तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून, तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न बघणार आहोत. हे सर्व प्रश्न ॲनालिसिस करून आणलेले आहे आणि हे सर्व इम्पॉर्टंट प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. ठीक आहे, तर सर्व IMP प्रश्न समजून घ्या. आत्तापर्यंत जवळपास आपले 48 व्हिडिओ झालेले आहे. असेच याच प्रकारचे व्हिडिओ सिरीज, ते सर्व व्हिडिओ बघा. त्या सर्व व्हिडिओमध्ये तुमच्या अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून सर्व इम्पॉर्टंट प्रश्न शिकवलेले आहे. ठीक आहे, त्याचं लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलला जर जॉईन नसेल केलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं लिंक आहे, तिथे जॉईन करा. चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे, भारतीय संविधान दिन कधी साजरा केला जातो? बघा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, भरपूरदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. भारतीय संविधान दिन कधी साजरा केला जातो असं विचारलेलं आहे. तुम्हाला सांगता आलं पाहिजे. संविधान दिन, तर संविधान दिवस जो आहे तो 26 नोव्हेंबरला साजरा केला जातो. 26 नोव्हेंबरला संविधान दिन साजरा केला जातो. लक्षात ठेवा, IMP प्रश्न आहे. ठीक आहे. भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जाते? भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जाते? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचं जनक म्हटलं तर लक्षात ठेवायचं doctor B R. Ambedkar, doctor Babasaheb Ambedkar यांना भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून ओळखलं जातं. आता त्याचबरोबर भारतीय राज्यघटने जी बनवलेली आहे त्याचे मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर doctor B R. Ambedkar, doctor Babasaheb Ambedkar हे सुद्धा मसुदा समितीचे अध्यक्ष होते. आणि जी घटना समिती होती त्याची सर्वात महत्त्वाची समिती ही मसुदा समिती होती. ठीक आहे, लक्षात ठेवा. व्हेरी व्हेरी IMP प्रश्न आहे, हे भरपूरदा परीक्षेत आलेला प्रश्न आहे आणि जितकेही प्रश्न करून घेतोय हे व्हेरी IMP कॅटेगरीचे प्रश्न आहे. ठीक आहे, त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या. चला पुढचा प्रश्न बघूया. भारतीय राज्यघटना यावर स्वीकारली गेली, म्हणजेच भारतीय राज्यघटना ही कोणत्या दिवशी स्वीकारली गेली आहे असं म्हटलेलं आहे. भारतीय राज्यघटना यावर स्वीकारली गेलेली आहे, तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो 26 नोव्हेंबर. 26 नोव्हेंबर 1949ला भारतीय राज्यघटना ही स्वीकारली गेली होती. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. राज्यघटनेची प्रस्तावना, भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना जी आहे कोणत्या दुरुस्तीद्वारे दुरुस्त करण्यात आलेली आहे? ठीक आहे, असं विचारलेलं आहे. भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना कोणत्या दुरुस्तीद्वारे दुरुस्त करण्यात आलेली आहे? तर ती कितवी दुरुस्ती होती? तर 86वी. गट ड नंबरचा ऑप्शन बघा, 86वी घटना दुरुस्ती होती. त्यावेळेला प्रस्तावना जी आहे त्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली होती. लक्षात ठेवा, IMP प्रश्न आहे. 86वी घटना दुरुस्ती. संविधानाने किती मूलभूत अधिकारांची हमी दिली आहे? भारतीय संविधानामध्ये किती मूलभूत अधिकारांची हमी दिलेली आहे आपल्याला? तर याचं योग्य आन्सर आहे 6. 6 मूलभूत अधिकार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. असं जर विचारलं गेलं भारतीय संविधानाने किती मूलभूत अधिकारांची हमी दिलेली आहे, तर लक्षात ठेवा 6 मूलभूत अधिकार दिलेले आहे आपल्याला. ठीक आहे, IMP प्रश्न आहे, हा एक्झाममध्ये येऊ शकतो असा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न बघूया.
भारतीय राज्यघटनेत सुधारणा करण्याचा अधिकार कोणाला आहे? भारतीय राज्यघटना जी आहे, जे आपलं संविधान आहे, त्या संविधानामध्ये सुधारणा करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राष्ट्रपतीला आहे का? नाही. संसदला आहे का? हो, संसदलाच आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सुधारणा करण्याचा अधिकार आहे. परंतु सुधारणाच पूर्ण राज्यघटना चेंज करू शकते का? नाही. जे पूर्ण राज्यघटनाची जी राज्यघटना आहे ती पूर्णपणे चेंज करू शकत नाही, थोडं बहुत सुधारणा करू शकते. पूर्ण राज्यघटना संसदसुद्धा ती पूर्णपणे चेंज करू शकत नाही, पूर्ण संविधान चेंज करू शकत नाही मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा. भारतीय राज्यघटनेत सरकारचे किती स्तर आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये सरकारचे किती स्तर आहे? तर याचं योग्य आन्सर आहे 2 स्तर. ठीक आहे, भारतीय राज्यघटनेत सरकारचे 2 स्तर आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. भारतातील मूलभूत हक्काचे संरक्षण कोण आहे? भारतातील मूलभूत हक्काचे संरक्षक कोण आहे म्हटलं आहे, संरक्षक. तर भारतातील मूलभूत हक्क, जे आपले मूलभूत हक्क आहे, त्या मूलभूत हक्काचे संरक्षक कोण आहे? तर याचं योग्य आन्सर आहे सर्वोच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालय आपले जे भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क दिलेले आहे, जे नागरिकांसाठी मूलभूत हक्क आहे, त्याचे संरक्षक कोण आहे? सर्वोच्च न्यायालय. आता हे संरक्षक सर्वोच्च न्यायालय का बरं? जर काही आपल्या मूलभूत हक्कावर गदा आली, कोणीतरी हिरावून घेतले आपले मूलभूत हक्क, तर आपण त्या मूलभूत हक्काची मागणी सर्वोच्च न्यायालयाकडे न्याय मागू शकतो की आमचे बा हे मूलभूत हक्क हिरावून घेतल्या जात आहे, त्यावेळेला तुम्ही सर्वोच्च न्यायालयाला त्याची मागणी करू शकतात आणि हे रक्षक आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा, MP प्रश्न. भारतीय राज्यघटनेच्या कोणती कलम शिक्षणाच्या अधिकाराशी संबंधित आहे? शिक्षणाच्या अधिकाराशी संबंधित कुठली कलम आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर ए बघा, कलम 21A. कलम 21A ही जी आहे शिक्षणाच्या अधिकाराशी संबंधित आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? खालीलपैकी भारताचे पहिले राष्ट्रपती विचारलेला आहे, तर याचं योग्य आन्सर आहे राजेंद्र प्रसाद. राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. त्याचबरोबर जी आपली घटना समिती होती, जे संविधान समिती होती, त्या समितीचे अध्यक्ष, पूर्णकालीन अध्यक्ष कोण होते पूर्ण कालावधीसाठी? तर राजेंद्र प्रसादच जे पूर्ण कालावधीसाठी संविधान समितीचे अध्यक्ष होते, हे सुद्धा लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूया. संविधान दुरुस्ती विधेयकची संकल्पना भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात नमूद केली आहे? जी काही संविधान दुरुस्तीची विधेयक, संविधान दुरुस्तीचं विधेयक आहे, त्याची संकल्पना भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या भागात नमूद केलेली आहे? तर याचं योग्य आन्सर आहे भाग 11वा. भाग 11वा जो आहे त्यामध्ये नमूद केलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा.
आता हा प्रश्न बघा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. काय प्रश्न आहे बघा, भारतीय संविधानातील कोणत्या दुरुस्तीने मतदानाचे वय 21 वरून 18 वर्ष केले? आधी जे मुलं होते आधीच्या काळामध्ये 21 वर्षाचं जर वय झालं तरच मतदान करता येत होतं. आत्ता जे आहे ते 18 वर्षाचं जरी वय झालं तरी आपल्याला मतदान करता येतं. तर ही कुठली घटना दुरुस्ती होती? तर ही घटना दुरुस्ती होती 61वी. ऑप्शन नंबर 1 बघा, 61व्या घटना दुरुस्तीने मतदानाचे वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आलेले आहे. हा प्रश्न भरपूरदा परीक्षेत आलेला आहे. ठीक आहे, हा खूप व्हेरी व्हेरी IMP कॅटेगरीचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा व्यवस्थित. कोणती घटना दुरुस्ती होती? 61वी, 61वी घटना दुरुस्ती होती. एकदम व्यवस्थित लक्षात ठेवा. हे सर्व IMP प्रश्न करून घेतोय. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या परीक्षेत तुमची जी एक एक्झाम होणार आहे, तसेच जर तुम्हाला 10 प्रॅक्टिस पेपर सोडवायचे आहे ते सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्याचं लिंक शिक्षा मंत्रा ॲप आहे, त्या ॲपवरनं डाउनलोड करा. तुम्हाला हे सर्व IMP नोट्ससुद्धा तिथेच उपलब्ध करून दिल्या जाईल. आणि प्रॅक्टिस टेस्ट तुमचा ज्या प्रकारे 200 मार्काचा पेपर होणार आहे तसेच 200 मार्काचे 10 पेपर मी उपलब्ध करून दिलेले आहे, ते 10ही पेपर सोडून बघा, तुम्हाला भरपूर फायदा होईल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न काय आहे बघा, भारतीय राज्यघटनेतील कल्याणकारी राज्य ही संकल्पना कोणत्या भागाशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेतील कल्याणकारी राज्य, कल्याणकारी राज्य जी आहे ही संकल्पना कोणत्या भागाशी संबंधित आहे? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी बघा, ऑप्शन नंबर सी, ऑप्शन नंबर क बघा, क राज्य धोरणाचे मार्गदर्शन तत्वे, राज्य धोरणाचे मार्गदर्शन तत्वे या भागाशी संबंधित आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो जवाहरलाल नेहरू. जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते, लक्षात ठेवा. आणि राष्ट्रपती कोण होतं? भारताचं पहिलं राष्ट्रपती कोण होतं? तर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते, लक्षात ठेवा, हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आणि उपपंतप्रधान विचारलं, भारताचे पहिले उपपंतप्रधान विचारलं तर सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले उपपंतप्रधान होते, हे सुद्धा लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूया. भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यासाठी कोणती समिती जबाबदार होती? भारतीय राज्यघटनेचा जो मसुदा आहे तो मसुदा तयार करण्यासाठी कोणती समिती जबाबदार होती? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर ड बघा, संविधान सभा. संविधान सभा जी आहे ते जबाबदार होती, लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतीय राज्यघटना पहिल्यांदा लागू झाली तेव्हा त्या किती अनुसूची होत्या म्हणते?
बघा प्रश्न काय आहे, भारतीय राज्यघटना पहिल्यांदा लागू झाली तेव्हा त्यात किती अनुसूची होती? त्यामध्ये किती अनुसूची होती त्यावेळेला? तर त्यावेळेला 8 अनुसूची होती. भारतीय राज्यघटना जे संविधान जे आहे, भारतीय संविधान जे आहे तेव्हा पहिल्यांदाच लागू झालं तेव्हा त्यामध्ये 8 अनुसूची होती आणि आता सध्या 12 आहे, लक्षात ठेवा. चल मित्रांनो, आजसाठी एवढंच. हे इम्पॉर्टंट प्रश्न सर्व करून घेतलेले आहे. व्हेरी व्हेरी IMP कॅटेगरीचे प्रश्न आहे सर्व. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याचं जर तुम्हाला नोट्स याची जे व्हेरी व्हेरी तुमची परीक्षा आहे त्याच्या सिलेबस आधारित सर्व नोट्स पाहिजे असेल तर तुम्हाला शिक्षा मंत्रा ॲपवर सर्व मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली तुम्हाला त्याचं लिंक मिळेल, तिथनं सर्व उपलब्ध होईल मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.